गर्भवती स्त्रियांनी शिवलिंगाची पूजाही करू नये, कारण 7वा 8वा महिना लागल्यानंतर मुलाला कालसर्पदोष लागतात, म्हणून ही पूजा शिवलिंगाची करू नये. नाग शिवलिंगावर असल्यामुळे ही पूजा करू नये. श्रावण सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. या दिवशी चुकूनही कांदा लसूण वांग उपासाला पदार्थ जे आहेत ते वर्ज्य करायचे आहेत. कांदा लसूण ब्रह्मचार्याचे पालन नक्की करावं. या दिवशी तांदूळ मूठ जे शिवमूठ आहे ती अर्पण करायची आहे. शिवमूठ 3 वेळा शिवमूठ अर्पण करायची आहे. त्यावेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. तुमच्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी स्थिती जी आहे ती ढासळत असते आणि घरामध्ये कधीही पैसा येत नाही. जर तुम्ही सोमवारच्या दिवशी केस धुतले तर घरामधून कायमचा पैसा हा निघून जात असतो. जर तुम्ही काल मांसाहारी पदार्थ खाल्ले असेल त्यांनी केस धुतले तरीही चालेल. सोमवारच्या दिवशी केस धुतले तर आर्थिक अडचणीचा सामोरे जावे लागते. महादेवाची पूजा केली तरीही चालेल, कारण शरीर शुद्धीकरण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर उपवासाला कोणता पदार्थ खायचा आहे आणि उपवास सोडत असताना सर्वप्रथम हा पदार्थ शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी व त्यांना हा नैवेद्य अतिशय प्रिय आहे, तो म्हणजे दहीभाताचा नैवेद्य. त्याचबरोबर या दिवशी उपवासाला मीठ वापरू नये, अळणी पदार्थ खायचे आहेत. गोड पदार्थ खाऊ शकता. साबुदाण्याची खीर असेल, सफरचंद, डाळिंब, केळी, उसाचा रस, गोड चिक्की, साबुदाण्याची चिक्की, राजगुरा लाडू हे पदार्थ तुम्ही सोमवारच्या दिवशी खाऊ शकता. आणि त्यानंतर तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे मंदिरामध्ये जाऊन. अशा पद्धतीने पूजाविधी करावी. श्री स्वामी समर्थ.